एकच ध्यास, एकच ध्यास घेऊन खास पृथ्वी तळागळाचा. पंकजाताई बाग फुलविते रे बीजेपीच्या कमळाचा. पंकजाताई बाग फुलविते रे बीजेपीच्या कमळाचा.
पंकजाताई बाग फुलविते रे बीजेपीच्या कमळाचा. पंकजाताई बाग फुलविते रे बीजेपीच्या कमळाचा.
एकच ध्यास घेऊन खास पृथ्वी तळागळाचा. अहो एकच ध्यास घेऊन खास पृथ्वी तळागळाचा. पंकजाताई बाग फुलविते रे बीजेपीच्या कमळाचा. पंकजाताई बाग फुलविते रे बीजेपीच्या कमळाचा.
पंकजाताई बाग फुलविते रे बीजेपीच्या कमळाचा. पंकजाताई बाग फुलविते रे बीजेपीच्या कमळाचा.
वादळ वारा पाऊस धारा, वादळ वारा पाऊस धारा,
वादळ वारा पाऊस धारा,
वादळ वारा पाऊस धारा,
वादळ वारा पाऊस धारा.
संकटाचा येऊ द्या मारा,
संकटाचा येऊ दे मारा,
संकटाचा येऊ द्या मारा,
संकटाचा येऊ दे मारा.
समाजसेवेचा एकच नारा,
एकच नारा,
समाजसेवेचा एकच नारा,
समाज कार्याचा एकच नारा.
सोंग्या ढोंग्याला नाही थारा,
नाला नाही थारा,
सोंग्या ढोंग्याला इथं नाही हो थारा,
सोन्या ढोंग्याला इथं नाहीच थारा.
मार्ग मिळाला बिचार त्या मनाच्या बळाचा. अहो पंकजाताई बाग फुलविते बीजेपीच्या कमळाचा.
पंकजाताई बाग फुलविते रे कमळाचा.
बीजेपीच्या
हॅलो, ऐका, म्हणून काय म्हणायचं आहे? लाखात एक साहेबांची लेक, लाखात एक साहेबाची लेक, घरतीच आमच्या मनामध्ये. संघर्ष करण्या बघा उतरली
पंकजाताई रणामधी,
संघर्ष करण्या पंकजाताई बघा उतरली रणामध्ये, संघर्ष करण्या बघा उतरली पंकजाताई रणामध्ये.
लाखात एक साहेबांची लेक, लाखात एक साहेबांची लेक,
घरतीच आमच्या मनामध्ये. संघर्ष करण्या बघा उतरली पंकजाताई रणामध्ये, संघर्ष करण्या पंकजाताई बघा उतरली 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 रणामध्ये. हो. वसा घेऊन साहेबाचा कर विकास महाराष्ट्राचा,
करी विचार जनमनाचा,
वसा घेऊन साहेबाचा कर विकास महाराष्ट्राचा,
घेऊन साहेबाचा करी विकास महाराष्ट्राचा.
गोष्ट ही पक्की फक्त विजेची, गोष्ट ही पक्की फक्त विजेची, दम नाही उरला कुणामध्ये. गोष्ट ही पक्की फक्त विजेची, दम नाही उरला कुणामध्ये.
आहो संघर्ष करण्या पंकजाताई, आहो संघर्ष करण्या पंकजाताई, बघा उतरली रणामधी. संघर्ष करण्या पंकजाताई, बघा उतरली रणामधी. संघर्ष करण्या पंकजाताई, बघा उतरली रणामधी.
संघर्ष करण्या पंकजाताई बघा उतरली रणामध्ये, संघर्ष करण्या ताई बघा उतरली रणामध्ये. संघर्ष करण्या पंकजाताई बघा उतरली रणामध्ये. ओहो. नाव मुंडे साहेबाचं घेऊ, गीत पंकजाताईचं गाऊ.
मुंडे साहेबांचं भेव, गीत पंकजा हे नाव.
मुंडे साहेबाचं नाव घेऊ, गीत पंकजाताईचं गाऊ.
साहेबांचं नाव घेऊ, गीत पंकजाताईचं घेऊ.
जिकडे तिकडे सगळीकडे, जिकडे तिकडे सर्वांकडे आनंद उसळी मनामध्ये. संघर्ष करण्या पंकजाताई बघा उतरली रणामध्ये. संघर्ष करण्या पंकजाताई बघा उतरली रणामध्ये. संघर्ष करण्या पंकजाताई बघा उतरली रणामध्ये.
संघर्ष करण्या पंकजाताई बघा उतरली रणामधी. संघर्ष करण्या पंकजाताई बघा उतरली रणामधी. संघर्ष करण्या पंकजाताई बघा उतरली रणामधी.
लाखात एक साहेबाचं लेक, लाखात एक साहेबाचं लेक, घर तिचं आमच्या मनामध्ये. लाखात एक साहेबाची लेक, घर तिचं आमच्या मनामध्ये. संघर्ष करण्या पंकजाताई बघा उतरली रणामध्ये. संघर्ष करण्या पंकजाताई बघा उतरली रणामध्ये. संघर्ष करण्या पंकजाताई बघा उतरली रणामध्ये. संघर्ष करण्या पंकजाताई बघा उतरली रणामध्ये.
संघर्ष करण्या पंकजाताई बघा उतरली रणामधी. संघर्ष करण्या पंकजाताई बघा उतरली रणामधी. संघर्ष करण्या पंकजाताई बघा उतरली रणामधी. बघा उतरली रणामधी.
लाखात एक साहेबाचं लेक, घर तिचं आमच्या मनामध्ये. लाखात एक साहेबाचं लेक, घर तिचं आमच्या मनामध्ये.
लाखात एक साहेबांची लेक, आहो लाखात एक मुंडे साहेबांची लेक, घर तिचं आमच्या मनामधी. संघर्ष करण्या पंकजाताई बघा उतरली रणामधी.
संघर्ष करण्या पंकजाताई बघा उतरली रणामधी. संघर्ष करण्या पंकजाताई बघा उतरली रणामधी.
संघर्ष करण्या पंकजाताई बघा उतरली रणामध्ये. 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 संघर्ष करण्या पंकजाताई बघा उतरली रणामध्ये.
एकच ध्यास घेऊन खास, आहो एकच ध्यास घेऊन खास, पृथ्वी तळागळाचा. पंकजाताई बाग फुलविते रे, ओ पंकजाताई बाग फुलविते रे, बीजेपीच्या कमळाचा.